नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सर्वत्र गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत साजरा होत आहे आणि बदलापूर पूर्व परिसरात देखील खान्देश मित्र मंडळाच्या वतीने गणपती उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. पहिलेच वर्ष हे खान्देश मित्र मंडळाचं आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी अकरा दिवसाच्या गणपती बाप्पाची स्थापना या ठिकाणी खान्देश अ, बांधवांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि प्रामुख्याने विविध कॅम्प देखील या खान्देश मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आज आपण बघितलं तर हाडांची तपासणी या ठिकाणी मोफत ठेवण्यात आलेली आहे आणि काल नेत्रचिकित्सा शिबिर या ठिकाणी पार पडला आणि अजून देखील असे विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. अनेक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी या खान्देश मित्र मंडळाच्या उपक्रमांना या ठिकाणी मिळतोय. आपल्यासोबत अ, खान्देश मित्र मंडळाचे अध्यक्ष बाळू पाटील असणार आहेत आणि इतर काही सहकारी असणार आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अकरा दिवसांच्या गणपती बाप्पा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे, काय अधिक माहिती देता?
आमचं जे खान्देश मित्र मंडळ हे प्रथम वर्ष आहे बदलापुरात आणि आम्ही सगळे खानदेशी बांधव सगळे जाती धर्मातले एकत्र करून हे मंडळ स्थापन केलं आहे. त्याचा मी वार्डाध्य आपलं अध्यक्ष म्हणून आहे. तर आम्ही सार्व सांस्कृतिक व लोकांना उपयोगी अशा कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. काल नेत्र तपासणी होती, आज आर्थो हाडांचे तपासणी आहे, उद्या डेंटलची आहे आणि पण परवा जनरल चेकअप आहेत. काही मुलांसाठी स्पर्धा ठेवल्या आहेत आणि त्यानंतर भजन आहे चार तारखेचा. असं आम्ही सगळेच नियोजन केलेलं आहे.
पहिलेच वर्ष तुमच्या मित्रमंडळाचं आहे, कसा उत्स्फूर्त प्रतिसाद उपक्रमांना मिळतो नागरिकांना?
खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला नागरिकांचा.
काय अधिक माहिती देता?
सर, निश्चितच या ठिकाणी बदलापूरमध्ये पहिल्यांदाच सर्व खानदेशी बांधव जे आहेत एकत्र येऊन जय खानदेश मित्रमंडळाची स्थापना केली आणि आमचे जे अध्यक्ष आहेत ते बाळू पाटील, हितेश बोडे म्हणून जे आहेत ते सचिव आहे आणि मी खजिनदार आहे. तर आम्ही सुरुवातीला असं ठरवलं की नुसतं गणपती बसूनच उपयोग नाही, तर या बरेच आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच आपण ब बघतायत की भरपूर गर्दी या ठिकाणी आहे. ही गर्दी जी आहे ही मेडिकल कॅम्पसाठी आहे. आम्ही कालच जे आहे काल आमचं मोफत नेत्र तपासणं शिबिर जे आहे त्या या ठिकाणी आयोजन झालं आणि त्याला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि आज जर आपण बघणार तर आज सूर्या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल जे संचालक आहेत राहुल चौधरी सर हे स्वतः या ठिकाणी बसलेले आहेत आणि ते स्वतः ट्रीटमेंट पेशंटला करता आहेत आणि त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनानेच मोफत मेडिसिनसुद्धा दिली जाते. जर आज आपण जर बाहेर गेलात चेकिंगसाठी तर कमीत कमी डॉक्टरांची हजार रुपये फी आहे आणि बाकीच्या ज्या टेस्ट आहे, बी पी असेल, डायबिटीज असेल किंवा प्युपिलची टेस्ट असेल, शुगरची असेल, तर जवळपास अडीच ते तीन हजार रुपये खर्च हा येतो आणि तेवढा जो खर्च आहे तो सर्व जे डॉक्टर आहेत यांच्याकडनं फ्रीमध्ये दिला जातो आहे. आणि ही जी सोय आहे ही आमच्या मंडळाने या ठिकाणी केलेली आहे. तसंच त्या पद्धतीने नेक्स्ट जो कॅम्प असणार आहे एकतीस तारखेला तो डेंटलचा कॅम्प असणार आहे. त्याच पद्धतीने एक सप्टेंबरला जनरल कॅम्प हा आम्ही आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. बालाजी मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल जे आहे सुदर्शन पाटील यांच्या माध्यमातून तो आम्ही आयोजित केलेला आहे. अशा वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा मेडिकल कॅम्प असतील हा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जेणेकरून बद नुसते खानदेशी बांधवच नाही तर संपूर्ण बदलापूरवासियांना याचा फायदा मिळावा हाच एक आमचा उद्देश आहे.
एकंदरीत गणपती उत्सव साजरा करताय, एक वेगळी संकल्पना तुम्ही राबवताय, सामाजिक उपक्रम राबवून, काय सांगाल?
बदलापूरमध्ये सर्व रहिवाशांनी किंवा आमचे खानदेश बांधव असतील यांनी सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा जास्तीत जास्त करून. आणि प्रथम वर्ष असल्यामुळे आज यावर्षी थोडं कमी प्रमाणात आमचं नियोजन आहे. पुढच्या वर्षी अजून जोरात आमचं नियोजन राहणार आहे. याच्या पुढचे आमचे प संकल्पना अजून वेगळी राहणार आहे. तरी सर्व बदलापूरमधील रहिवाशांनी किंवा खानदेश बांधवांनी याचा लाभ घ्यावा.
सर तुम्ही अध्यक्ष आहात, सर तुम्ही अध्यक्ष आहात, प्रामुख्याने काय आवाहन कराल नागरिकांना?
त्यांचं.
तुमचं प्रथम वर्ष आहे.
प्रथम वर्ष आहे, सगळ्या नागरिकांनी आपल्या या कॅम्पचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या सांस्कृतिक कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिर असतील, त्यांना यावं.
एकंदरीत जास्तीत जास्त नागरिकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर अतिशय सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना या ठिकाणी गणपती बाप्पाची करण्यात आलेली आहे. प्रथम वर्ष हे आहे आणि अगदी साध्या पद्धतीने या ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे आणि प्रामुख्याने विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी अकरा दिवस राबवण्यात येत आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा या कॅम्पला या ठिकाणी लाभतोय. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.